काय मिक्सचर कशाचं आहे?
हे मटकी.
मटकी नाही, कन्फर्म कर. तुला मेळ सुद्धा नाही काय अजून तो बघ, डोळे बघ की.
हम्म?
काय बघ की.
मुगी.
आणि मग कसं काय मटकी म्हणतो? सगळ्यात जास्त आतापर्यंत दिल्ली मुगाचं कालून आहे, माहिती आहे? वा वा वा. सागर, तो अक्षय कुमार वणीचे.
हा, बघ.
सेम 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 तब्येत तुझी अक्षय कुमार वणी.
ह्याची दाजी.
अक्षय कुमार वणी हाय तू, फक्त तू मेंटेन नाही करीत स्वतःला.
त्याचं मेंटेनन्सच पण केलं नाही.
होय.
मेंटेनन्स बिघडला सध्या माझा.
उंची ती आहे जरा तशीच आहे, शरीराची रचना तशी आहे, कमी जास्त होत नाही अक्षय कुमार वणी. हा, बाकीचं घ्यावा काहीतरी.
काय हे?
कांदा घ्यावा.
अहो, मी चिखलाने भरलेलो आहे रातच्या पॅन्ट माझी.
पाणी घ्यावा जवळ. आता पावसाच चालू आहे, सीझनच चालू आहे तुझ्या.
आता तुम्ही मला एका रस्त्याने सांगितलं, मी दुसऱ्या रस्त्याने गेलो.
रस्ता बघूस तर मी सरळ सरळ शिक्षक कॉलनी सांगितलं होतं तुला. तुझ्या बरं यायचं म्हणजे कसं माहिती का, असं जीव असा ह्याच्यावर ठेवावा लागतो, मुठीत ठेवावा लागतो.
पण तुम्ही म्हणले मी तिकडे येतो, जा म्हणले तिकडं काच टाक त्याला मोबाईलला.
काय झालं त्याला? काही द्यावा.
काय केलं त्यांनी?
हा.
सुग्र.
ऐ, त्याला दे ना तू कांदा फिंदा चिरून दे.
त्यांनी मला म्हणला का जेवायचं काय, आला की लगेच जेवायला बसला.
तू तुझ्यातून त्याच्यात काय बदल सांग फक्त.
एकदा चल म्हणलो होतो.
सगळा बदलच आहे, तो माझा भाऊ वाटतच नाही.
मग काय वाटतो?
तू बारका बी नाही वाटत.
ते तर ते नाहीच. मला एक विचारायचं सागर.
हा.
तू मला चल तरी म्हणला का?
कवा?
म्हणजे काही कोणाला जास्त आहे, मला का तुला?
तुम्हाला पहिल्यांदा म्हणलो ना.
नाही.
चला जेवायला बसा म्हणून.
एवढंच म्हणला, एवढंच म्हणला तू. काय ते अक्षय कुमारचे केस, काय तुझे ते उन्हातानात फिरत होत तसा, तुला कधी टोपी घालायची माहिती का, कधी चष्मा लावतो. एक तुझी बायको लगेच बरोबर करायला लागली, जपतच नाही है ते.
तो आहे ना रुमाल सुद्धा बांधत नाही कुठं बाहेर जाताना. मी त्या दिवशी तो गाडी बसला मागून रुमाल बांधला त्याला.
मग त्याला किती किती
त्याने ते पण ओढून काढला खाली, गळ्याला होता रुमाल इथून तिथून जाताना.
तुम्ही बसा जेवायला.
तुला एक साधा सांग, काही पर्याय सांगतो काय, 70 रुपये तू खर्च कर आणि लिबाखालचा एखादा 70 रुपयाचा वगैरे लिहून टाक त्याला पण. हा, तुला नाही घेता येत.
तुम्हाला रात्री काय म्हणले?
काय?
जा तिकडं काच टाकलो.
आणि किती वेळ लावला तिथे?
मी बसलो चार्जिंग लावून, तुम्ही येता.
का का पण का का?
तुम्ही म्हणले होते मी येणार आहे, मी येतो तिकडं.
नाही नाही, असं नाही म्हणलो मी.
मग तुमच्या मागं आलो तर ते.
चल की.
11 वाजता तुमच्याकडून नाश्ता केलता का?
ए, चल मी चाललो, मला ना गाई जाऊ का मी?
हम्म.
गाई मला.
Bye bye.
लवकर जाऊन पटकून या.
काय राय रे नाही काय असले लवकर जाऊन पटकून जायला दूर सांगता नाही गोळी आणतो का मला तू?
जी.
मग आता लवकर जाऊन पटकून यावे.
अहो, तुम्हाला मराठीतच बोललोय मी काय तेव्हा.
हा, म्हणलं म्हणलं ते माझ्या लक्षात नाही आलं.